अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी म्हणतात, ज्याच्या खांद्यावर जबाबदारीचं ओझं असतं त्यांना प्रत्येक ठिकाणी वाकावंच लागतं आणि ते वाकणं म्हणजेच लाचारी किंवा कमजोरी नसते, तर कर्तव्यापोटी आलेले पवित्र भाव असतो. स्वामी भक्तांनो, सर्वांचं चांगलं व्हावं ही भावना ठेवावी. परमेश्वर तुमचं कधीच वाईट होऊ देणार नाही. मनातील सर्व वाईट विचार, नकारात्मक विचार काढून टाकून फक्त स्वामी नामाचा जप करूया, सर्व दुःख दूर होईल. स्वामी म्हणतात, देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळेस देव माफ करेल पण कर्म नाही. फुंकर मारून तुम्ही दिवा विझवू शकता पण अगरबत्ती नाही. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, या जगाकडून कधीच अपेक्षा करू नकोस आणि बाळा माझ्याकडून कधीच अपेक्षा सोडू नकोस. सर्व काही तुझ्या इच्छाप्रमाणे होईल, फक्त धीर सोडू नकोस. स्वामी म्हणतात, माझं नाव जरी तुझ्या मुखात आलं तरीही तुझ्या सर्व अडचणी दूर होतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा विश्वास आहे का? असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहून तर बघा. आपल्यावर कठीण परिस्थिती आली, मार्ग मिळत नाही, संकट आले तर त्या संकटातून बाहेर पडायचं कसे पडायचं हे फक्त स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. जीवनामध्ये कसे जगायचे हे फक्त स्वामी शिकवू शकतात. परिस्थिती कशीही असली तरीही स्वामींवर विश्वास असला की आपोआप मार्ग मिळतो. आयुष्याच्या वाटेवर काटे होते, पाय देता देता सावरले, कारण पाठीशी स्वामी समर्थ महाराज होते. आम्हाला कशाचीही भीती नाही. स्वामी पाठीशी उभे असताना कशाचीही भीती वाटत नाही. खरं जीव लावणारा माणूस तुमच्याशी अनेक विषयावर वाद घालेल, परंतु जे धोका देणारी माणसं असतात ते तुमच्याशी फक्त गोड गोडच बोलत राहतील. आयुष्यात चुकीची माणसं दूर केली की आयुष्यात बरोबर आणि चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतात. तुम्हाला जेव्हा असं वाटलं की आता आपले सर्व दरवाजे बंद झाले आहे, तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग मिळत नसेल तर स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील. तुमचे अश्रू थांबत नसतील तर स्वामी अश्रू पुसतील. फक्त स्वामींना मनापासून हाक मारा, ते नक्कीच तुमच्या मदतीला धावून येतील. तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि 3 व्यक्तींना शेअर करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजचा स्वामी संदेश मी इथंच थांबवते. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मुखात घेतलेलं स्वामींचं नाव आणि गरिबाला केलेलं दान हे कधीच वाया जात नाही, म्हणून श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका.